Audio Jungle.
Panvel शहर शिवसेना शाखेच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त व पनवेल महानगराचे शिवसेनेचे महानगर प्रमुख तथा माजी नगरसेवक अॅडव्होकेट प्रथमेशजी चंद्रशेखर सोमण यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना पनवेल शहर शाखेतर्फे श्री सत्यनारायणाची महापूजा व वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा शिवसेना शहर शाखा शॉप नंबर एक, श्रीजी कृपा सोसायटी, रिलायन्स फ्रेश जवळ एच ओ सी कॉलनी समोर, जुना ठाणा नाका रोड, पनवेल येथे आयोजित करण्यात आले होते. या निमित्ताने राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी दर्शनाचा लाभ घेऊन अॅडव्होकेट प्रथमेशजी चंद्रशेखर सोमण यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक रमेश गुडेकर, माजी नगरसेवक प्रीतम म्हात्रे, भाजपा नेते जयंत पगडे, शेकापचे नेते बाळाराम पाटील, परेशभाई पाटील यांनी अॅडव्होकेट प्रथमेशजी चंद्रशेखर सोमण यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी वाढदिवसानिमित्त वाकडी येथील भजनी मंडळ देखील आयोजित करण्यात आले होते. तसेच शिवसेनेतर्फे गणपतीनिमित्त आयोजित केलेल्या घरगुती सजावट स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्याचे प्रथम पारितोषिक ॲडव्होकेट ज्योती उरणकर यांनी पटकावले. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसेच मित्रपरिवाराने आणि पदाधिकारी कार्यकर्ते यांनी ॲडव्होकेट प्रथमेश सोमण यांना उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. पनवेल वार्ता वेब वाहिनीशी चर्चा करताना ॲडव्होकेट प्रथमेश सोमण यांनी आलेल्या पाहुण्यांचे व मित्रपरिवाराचे आभार व्यक्त केले.
सर्वप्रथम आज अ, शिवसेना शाखेच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त आज सगळे नागरिक आणि आमचे सगळे हितचिंतक इथे जमले, त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. वाढदिवस हे फक्त औचित्य आहे, हा मेन कार्यक्रम नाही. तर आम्ही शिवसेना शिंदे साहेबांच्या नेतृत्वातली जी नवीन गठन केली, आज पनवेल शहरातल्या शाखेला दोन वर्ष पूर्ण झाली आणि त्याचबरोबरीनं आम्हाला हे सांगायचं की शिंदे साहेबांच्या निकटवर्तीय मी असा एकटा नसतो, तर महाराष्ट्रातला प्रत्येक शिवसैनिक आणि प्रत्येक सामान्य कार्यकर्ता हा थेट एकनाथ शिंदेच्या जवळचा आहे, असा आमचा नेता आहे आणि त्याच्यापैकीच आम्ही एक आहोत, याचा आम्हाला अभिमान आहे.
शिवशक्ती मित्र मंडळ या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
आणि म्हणून आज सगळ्या हितचिंतकांची, सगळ्या मित्रपरिवाराची तुम्ही जी गर्दी बघताय, ते शिंदे साहेबांचं आमच्यावर असलेलं प्रेम आणि शिंदे साहेबांमुळे लोकांची जी कामं झाली आहेत त्याच्यामुळे त्याचं सर्टिफिकेट आम्हाला मिळतंय, याचा आम्हाला आनंद आहे. नक्कीच शुभेच्छांचा वर्षाव असा आपण नेहमी म्हणतो, पण खऱ्या अर्थाने तुम्ही आज अनुभवला. सोशल मीडिया असेल, फोन, मेसेज, प्रत्यक्ष भेटीगाठी या सर्वांच्या माध्यमातून माझे अनेक सहकारी पदाधिकारी, शिवसैनिक, मित्रमंडळी, परिसरातले नागरिक, हितचिंतक यांनी अजून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांच्या ऋणात राहणंच नेहमी व्यक्त करीन. कुठल्याही राजकीय आकांक्षेपोटी नाही, तर जी काही सामाजिक सेवा आणि सामाजिक टच राखण्याचा जो माझा स्वभाव आहे त्या दृष्टीनं जे मी काही वर्षभर लोकांची ज्या प्रकारे संवाद साधतो, त्यांच्याबरोबर असतो, त्याचं एक प्रकारे फलित मिळालं असं मला वाटतं.
आज या ठिकाणी
पनवेलच्या राजकीय क्षितिजावरील एक तरुण सहकारी प्रथमेश सोमण यांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा. एक अतिशय धडपड्या कार्यकर्ता प्रथमेशच्या रूपानं पनवेलच्या परिसरामध्ये कार्यरत आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना त्यांना अशाच पद्धतीनं चांगलं आयुरारोग्य लाभो, चांगलं राजकीय सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडो, अशा पद्धतीच्या मनापासूनच्या शुभेच्छा.
आज प्रथमेश सोमण चे जे आज काम आहे, जे कार्य आहे आणि एकनाथ शिंदेनी च्या बरोबरीने पहिला जाणारा तो आमचा पहिला शिवसैनिक आहे आणि महानगर प्र महान महानगर प्रमुख आहेत आणि अशा ह्या महानगर प्रमुखाला त्याच्याबद्दल दोन शब्द बोलण्या इतपत नाही, त्याच्या सगळे आपण अनेक गोष्टी बोलू शकतो. कारण त्यांनी जे ह्या वयामध्ये ते जे वय आहे ते कौतुकास्पद त्यांनी कामगिरी केलेली आहे. आज इथं जे एकनाथ शिंदेची जी शिवसेना जे आहे ते वाढवण्याच्या जास्तीत जास्त काम त्यांनी केलेलं आहे. ते आज सर्व क्षेत्रामध्ये त्यांच्याकडे प्रावीण्य आहे, वक्तृत्व तर आहेच आहे. परत आज इतर सगळ्या ठिकाणी म्हणजे आज ज्या ज्या संस्थेमध्ये, ज्या ज्या कामगार क्षेत्रामध्ये, ज्या ज्या ठिकाणी त्यांनी जो ठसा उमटवलेला आहे तो खरोखर फार महत्वाचा आहे. आज कामगार क्षेत्रामध्ये धरलं तर त्यांनी लोकांना न्याय देण्याचं काम नगरपालिकेमध्ये सुद्धा अनेक लोकांची कामं आपल्या पद्धतीने आपल्या परीने ते करतात, करीत आहे. त्याच्यामुळे एक पा शिवसेनेला, शिंदे सेनेच्या शिवसेनेला एक मोठं पाठबळ आहे त्यांच्या निमित्ताने. अशा या प्रथमेश सोमणला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना मला फार आनंद आहे, कारण तो फार लहान आणि आमचाच मुलगाच आहे तो, पण तो आज ज्या पद्धतीने चाललाय त्याला आमचा आशीर्वाद आहे असणारच. आणि याच्या पुढे तो आगामी आकर्षण आहे असं म्हटलं तर चुकीचे ठरणार नाही, कारण याच्या पुढचं जे कर्तृत्व किंवा त्या कर्तृत्वाला वाव त्याच्यासारख्या तरुणालाच मिळण्याची शक्यता आहे आणि ते त्याला मिळेलच असं मला तर वाटतं. पण ह्या अवधी ह्याच अवधीच्या क्षणामध्ये आज आपला त्याचबरोबर वर्धापन दिन पण आहे. शिवसे हा शिवसेनेचा एकनाथ शिंदेच्या ह्या आमच्या ह्या शाखेचा दुसरा वर्धापन दिन आहे. त्या निमित्ताने जर आपण जर मला बोलायचं म्हटलं तर एकनाथ शिंदेने जे अन्यायाविरुद्ध जो काही बंड पुकारलं ते बंडच आहे, समजलं का? त्याच्याबद्दल त्यांनी त्यावेळेला ती घेतलेली भूमिका आहे ती आमच्या म्हणजे आम्ही पण त्या बंडामध्ये पूर्वीपासून आम्हाला जे वाटत होतं तेच त्यांना वाटलं, तेच त्यांनी केलं. नवीन असं काय केलं नाही, वस्तुस्थितीला धरूनच केले. त्याच्यामुळे त्याचा पण आम्हाला अभिमान आहे, कौतुक आहे. आज जर एकनाथ शिंदेने हे जे काय केलं ह्याच्या अगोदर किंवा पुढे सुद्धा कुणी करू शकणार नाही अशा पद्धतीचे ते बंड आहे आणि ते आज महाराष्ट्राला एक दिशा देणार आहे.
आज आपल्यासारख्या तरुणांना येणारं अस्तित्व जर तुम्हाला जिवंत ठेवायचं असेल तर तुम्हाला लढाई आणि संघर्ष करायलाच पाहिजे. तेच जर पाहिलं तर एकनाथ शिंदेने तुम्हाला ती दिशा दिलेली आहे. आज ठाकरे हा काय ब्रँड होऊ शकत नाही आणि होणार पण नाही. आज जर आज जी परिस्थिती आपण पाहतो, आज जो संजय राऊत जो बडबड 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 बडबडतो, त्याचा जो भोंगा चालतोय, पण आज जर बाळासाहेब जर असते तर बाळासाहेब बोलले असते रमेश याला फटकाव असे बोलले असते. कारण का त्याची जी आता जी काय सेटिंग किंवा आता जी काय गोष्ट चालली, आज तो जे काय गेम करतोय म्हणजे राज ठाकरे सारख्या माणसाला सुद्धा तो ह्याच्यामध्ये गुंतवायला निघालाय, त्याच्यावर त्यांनी जाळा टाकलेला आहे की ह्या ह्या कुठल्याही परिस्थितीत त्याने आपल्या का तर आज जर तशी पाहिली तर उद्धव साहेबांची मानस म्हणजे मानसिक स्थिती चांगली नाहीये. आज त्यांचं फक्त त्या दोघांनाच माहिती आहे, कुणाला, संजय राऊतला आणि उद्धव साहेबांना, की आज राज ठाकरेची तर गरजच आहे. उद्या जर वेळ आली तर हे उद्या उद्धव साहेबांचं म्हणजे जे शिवसेनेचे नेतृत्व आहे ते राज ठाकरेकडे जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. अशा परिस्थिती वस्तुस्थिती आहे. आणि ठाकरे हा ब्रँड राहावा हा त्यांची भावना आहे, पण ठाकरे हा ब्रँड आता राहिले. बाळासाहेब ठाकरे होते, शिवसेना प्रमुखांनी जे मराठी माणसाचे जे वर्चस्व निर्माण केले ते दोन ठाकरेला जमणार नाही. कारण आता जरी बाळासाहेब असते तरी माझं म्हणणं आहे, तर बाळासाहेब म्हटलं असते हे दोघे एकत्र असते महाराष्ट्र विकतील अशी भूमिका आज असती आणि असेल. त्याच्यामुळे तरुणांनी सुद्धा कुठं जायचं आणि कुठं थांबायचं या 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 सगळ्या तुमच्या या संपर्क कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्या तरुणांना सांगू इच्छितो की तुम्ही तुमचं अस्तित्व टिकवण्यासाठी स्वयंभू स्वतंत्र राहा. कोण तुमच्यासाठी राहणार नाही, कोण तुमच्यासाठी करणार नाही. एवढं बोलून मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.